हॅलो, चल, हा आवाज येतोय क्लिअर? आता आवाज क्लिअर येतोय? चला, आवाज येतोय? चला बघा, नुकतंच 2025च्या अनुषंगाने सुधारित जाहिरात आलेली आहे. लक्षात घ्या, जिची जाहिरात जी आली होती, सुरुवातीची जाहिरात आली होती ती मार्च मध्ये जाहिरात आली होती आणि ज्याची प्रीलियम जी एक्झाम आहे ती 9 नोव्हेंबरला पार पडली आणि नुकतीच त्याची सेकंड आन्सर की सुद्धा प्रीलियमच्या आलेली आहे. त्या सेकंड आन्सर कीच्या आधी तुमची 2025 मध्ये जागेंमध्ये वाढ झालेली आहे आणि एकूण जी पदं तुम्हाला आता दिसत आहेत ती एकूण पदं आहेत 601 पदं ही टोटल पदं असणार आहेत. म्हणजे आता तुमचा जो रिझल्ट लागणार आहे प्रीलियमचा तो 601 पदांचा मिळून रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे कट ऑफ नक्कीच कमी लागेल आणि कट ऑफ कमी लागल्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आता मेन्स एक्झाम देता येणार आहे. बघा, 2025 मध्ये आयोगाने जागेंमध्ये वाढ केलेली आहे आणि ती वाढ कधी केलेली आहे, तर ती वाढ केलेली आहे प्रीलियमच्या एक्झामच्या आधी. ती जी वाढ झालेली आहे ती कधी झालेली आहे, प्रीलियमच्या रिझल्टच्या आधी, सॉरी प्रीलियमच्या रिझल्टच्या आधी वाढ झालेली आहे. आणि पद किती दिसतात आता, 601 पद दिसतात, ज्याच्यामध्ये राज्यसेवा असेल, वनसेवा असेल, अभियांत्रिकी असेल, या तिघांना मिळून किती पद दिसत आहेत तुम्हाला आता 601 पदांची जाहिरात दिसत आहे. त्यामुळे कट ऑफ हा प्रीलियमचा नक्कीच कमी लागेल आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मेन्स देता येईल. आता ही चर्चा झाली 2025 ची, पण 2026 च्या अनुषंगाने जाहिरात आली होती डिसेंबर एंडिंगला आणि ज्याची परीक्षा होणार आहे 31 मेला. सध्या त्यामध्ये दोनच संवर्गांची तुम्हाला जागा दिसत आहेत, 87 जागा दिसत आहेत. पण लक्षात घ्या, जसं 2025 मध्ये जागा वाढलेल्या आहेत सेम जागा 2026 मध्ये तुम्हाला वाढलेल्या दिसतील. कारण का आयोगाने जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे जेवढे काही मागणी पत्र आलेले आहेत त्या मागणी पत्राला अनुसरून या जागेंची जाहिरात आलेली आहे. तर जसे जसे आयोगाकडे मागणी पत्रक येतील तसं तसं आयोग शुद्धीपत्रक देईल. ज्याप्रमाणे आज हे शुद्धीपत्रक तुम्हाला 601 पदांचं शुद्धीपत्रक दिसतंय, सेम शुद्धीपत्रक तुम्हाला 2026च्या अनुषंगाने सुद्धा दिसतील. मग जवळजवळ 400 ते 500 या जागा येतील, कारण का आतापर्यंत 2 सहवर्गांच्या जागा आलेल्या आहेत, 36 सहवर्ग आहेत ग्रुप ए आणि ग्रुप बी मिळून. तर त्या 36 सहवर्गांच्या अनुषंगाने नक्कीच याच्यापेक्षा जास्त किंवा साधारणतः 400 ते 500 जागा तुम्हाला तीनही वनसेवा असतील, अभियांत्रिकी असतील किंवा राज्यसेवा असतील, या तीनही मिळून तुम्हाला 400 ते 500 जागा 2026च्या जाहिरातीमध्ये नक्की दिसतील. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही त्या सर्वांना विनंती आहे की फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 31 डिसेंबरला आणि याची अंतिम डेट जी असणार आहे ती 20 जानेवारी ही याची अंतिम डेट आहे. सध्या 87 जागा आहेत. या 87 जागांचा विचार न करता तुम्ही सर्वांनी काय केलं पाहिजे तर तुम्ही सर्वांनी फॉर्म भरले पाहिजेत, कारण का आयोगाने मेन्शन केलेलं आहे जागांचं शुद्धीपत्रक आलं, जागांची वाढ झाली तर त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. तुम्हाला आत्ताच फॉर्म भरायचे आहेत, परत फॉर्म भरता येणार नाही. हे आयोगाने त्याच्या नोटिफिकेशन मध्ये, त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे 25 वरून आपण 26 चा धडा घेऊयात. जसे 25 ला जागा वाढलेल्या आहेत तशा त्या जागा 26 लाही निश्चित वाढतील. आता ही जाहिरात जी आहे ती सुधारित जाहिरात आहे. 2025 ला जाहिरात येऊन गेलेली आहे. मार्च मध्ये ही जाहिरात आली होती. नजीकच्या काळामध्ये ज्याची प्रिलियम एक्झाम पार पडली 9 नोव्हेंबरला आणि त्याची फायनल आन्सर की आलेली आहे. तर त्याचा रिझल्ट जो आहे तो आता 1 ते 2 दिवसामध्ये त्याचा रिझल्ट सुद्धा लागेल, कारण का जागा अंतिम झालेल्या आहेत आणि जागा अंतिम झाल्यामुळे त्याचा रिझल्ट सुद्धा लवकर लागेल, त्याचा रिझल्ट सुद्धा लवकर लागेल. ज्याप्रमाणे 25 ला जागा वाढलेत त्याप्रमाणे 26 ला नक्कीच जागा वाढतील. मग किती जागा आहेत बघा, लक्षात घ्या, शुद्धीपत्रक आहे हे बघा, त्यांनी मेन्शन केलंय की 9 नोव्हेंबरला तुमची प्रिलियम एक्झाम जी पार पडलेली होती, प्रिलियमची जी एक्झाम आहे ती तुमची कधी पार पडली होती तर ती 9 नोव्हेंबरला पार पडली होती आणि जाहिरात आलेली आहे कधी, 28 मार्चला जाहिरात आलेली आहे. आणि त्याच्या अनुषंगाने जवळजवळ किती पद भरायचं आता, 601 पदांची ही जाहिरात आहे. किती पदांची जाहिरात आहे, 601 पदांची जाहिरात आहे. या 601 पदांच्या अनुषंगाने आता तुमचा प्रिलियमचा 2025 चा कट ऑफ लागणार आहे. 2025 चा कट ऑफ या 601 पदांच्या अनुषंगाने लागणार आहे. राज्यसेवामध्ये एकूण 150 पदं आहेत, ज्याच्यामध्ये पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त, एसीपी, डीवायएसपी याची एकूण 4 पदं असणार आहेत. याची एकूण किती पदं असणार आहेत, 4 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक राज्यकर आयुक्त गट 79 पदं आहेत. लक्षात घ्या किती पदं आहेत याची, 79 पदांची आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त एका पदासाठी निवड केली जाणार आहे. त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार व उद्योजकता ग्रुप ए ची पोस्ट आहे, 2 पद भरली जाणार आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी एकूण 21 पदं असणार आहेत. त्याचबरोबर अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ग्रुप ए 3 पदं असणार आहेत. त्यानंतर लक्षात घ्या उपसंचालक प्रकल्प अधिकारी ग्रुप ए ची पदं आहेत, जवळजवळ 11 पदे जी आहेत ते 11 पदे भरली जाणार आहेत. मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी ग्रुप बी ची पोस्ट आहे, 3 पदा भरली जाणार आहेत 25च्या अनुषंगाने. सहाय्यक गट विकास अधिकारी बीडीओचं पद आहे, 15 पद भरली जाणार आहेत सहाय्यक गट विकास अधिकाऱ्याची. उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब हे एक पद याच्या बाबतीत भरलं जाणार आहे. सहाय्यक आयुक्त उत्पादन शुल्क एकूण एक पद भरलं जाणार आहे. त्याचबरोबर सहाय्यक प्रकल्प अधिकारी एकूण 4 पद जी आहेत ती 4 पद भरली जाणार आहेत. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता एकूण 5 पद जी आहेत ती 5 पद भरली जाणार आहेत. त्यानंतर वनसेवेच्या अनुषंगाने 144 पद आहेत, वनसेवेमध्ये 144 पद आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी इंजिनिअरिंगचे जवळजवळ आता ही 296 पद आहेत. किती पद आहेत? 296 जी पदं आहेत ती तुम्हाला दिसते. त्यानंतर लक्षात घ्या की 296 पदं तुम्हाला दिसतात. आणि महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी एकूण पदं किती दिसतात? 11 पदं. अशी एकूण 601 पदांची ही जाहिरात आहे. मात्र ही जाहिरात 2025 ची आहे आणि याचा प्रीलियमचा जो कटऑफ आहे तो लवकरच आता याचा कटऑफ लागेल. कटऑफवर नक्कीच फरक पडेल, कारण का जागा काय आहेत, आता जागा वाढलेल्या आहेत. जागा वाढल्यामुळे जास्तीत जास्त मुलांना आता काय देता येणार आहे, मेन्स देता येणार आहे. आता जागा अंतिम झालेल्या आहेत, त्यामुळे रिझल्ट जो आहे तो 1 ते 2 दिवसामध्ये याचा रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे. आता 2026च्या अनुषंगाने मी वारंवार तुम्हाला सांगतोय, जरी आता जागा 87 दिसत असतील तरी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी त्याचे फॉर्म जे आहेत ते भरून घ्या, कारण का 31 मे ला तुमची प्रीलियम होणार आहे आणि प्रीचा रिझल्टच्या आधी जशा 2025 ला जागा वाढल्या सेम जागा तुमच्या 2026 ला वाढलेल्या दिसतील. कारण का एकूण 36 संवर्ग आहेत, त्यापैकी 2च संवर्गांच्या जागा आलेल्या आहेत, बाकीच्या 34 संवर्गांच्या जागा जशा जशा ऍड होतील तसं 25 प्रमाणे आयोग एक शुद्धीपत्रक त्यांच्या वेबसाईटवर देईल आणि त्याच्या अनुषंगाने तुमचा प्रीलियमचा कट ऑफ लागेल. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरायचे आहेत, कारण आयोगाने विनंती केलेली आहे, आयोगाने सांगितलेलं आहे की परत फॉर्म रिओपन होणार नाहीत, फॉर्म आत्ताच भरायचे आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी 26चे अजून फॉर्म भरले नाही जागेंच्या अनुषंगाने त्या सर्वांनी 26चे फॉर्म भरायचे आहेत. ज्याप्रमाणे तुम्हाला 25 ला जागा दिसतात त्याचप्रमाणे 26 ला सुद्धा तुम्हाला तुमचा प्रीलियमचा रिझल्ट लागायच्या आधी जागा दिसतील. आलं लक्षात? तुमचा प्रीलियमचा रिझल्ट लागायच्या आधी तुम्हाला काय दिसतील, त्या जागा दिसतील. त्याच अनुषंगाने जे जे विद्यार्थी 2026 ला तयारी करणार आहेत, राज्यसेवा असेल, अभियांत्रिकी असेल, कृषी असेल, याची बॅच आपली चालू झालेली आहे 12 जानेवारी पासून याची बॅच आपण चालू करत आहोत. ही बॅच असणार आहे ऑनलाईन ऑफलाईन हायब्रिड मोडवर असणार आहे, प्री ओरिएंटेड बॅच असणार आहे. याच्यामध्ये तुमचं बेसिक टू ऍडव्हान्स हे लेक्चर कंप्लीट केले जाणार आहेत. याचे फीचर्स काय आहेत, बॅचचा कालावधी 120 दिवसामध्ये तुमचा सिलेबस कव्हर करून दिला जाईल, 400 तास प्लस तुम्हाला टीचिंग केलं जाणार आहे. बेसिक टू ऍडव्हान्स जे आहे ते टीचिंग असणार आहे. प्रिंटेड स्वरूपातल्या नोट्स या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर Teachers handwriting PDF notes मिळणार आहेत आणि बॅचची फी आहे 7999. 2026 चे प्रिलियमचे अनुषंगाने जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत, जे जे विद्यार्थी 2026च्या प्रिलियमच्या अनुषंगाने तयारी करत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करायची आहे. कारण का प्रिलियमला वेळ कमी आहे, 31 मेला तुमची प्री होत आहे. यामध्ये तुमची 400 मार्काची तयारी करून दिली जाणार आहे. GS plus CSAT अशी 400 मार्काची एकत्रित तयारी या बॅचमध्ये तुमची करून दिली जाणार आहे, ज्याच्यामध्ये राज्यसेवा असेल, अभियांत्रिकी असेल, कृषी असेल, एकूण जी पदे येतात या अनुषंगाने ही प्री ओरिएंटेड बॅच असणार आहे. जी बॅच कशी आहे, हायब्रिड बॅच आहे. या बॅचसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला 9158479191 या नंबरला कॉल करा. 9158479191 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर आता लक्षात घ्या की प्रिलियमचा रिझल्ट लागेल आता 2025चा. त्याच्या अनुषंगाने ज्या विद्यार्थ्यांना ज्यांचा ऑप्शनल हा जॉग्राफी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी बॅच चालू झालेली आहे. हा जॉग्राफी हा जो विषय आहे तो आम्ही डहाणे सर शिकवणार आहे 2025च्या अनुषंगाने. तर या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8999 8999 86 8999 86 3938 या नंबरला तुम्ही कॉल करा. बघा 2025चा प्रीचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला मेन्स आता ज्यांना ज्यांना द्यायचे आणि ज्यांचा ऑप्शनल हा जॉग्राफी असणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मराठी माध्यमातून अमित डहाणे सरांची बॅच चालू झालेली आहे. तर या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा जो बोर्डवर नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यामुळे 25च्या जागा वाढल्यात, 26च्या जागा सुद्धा नक्की वाढतील, 26च्या जागा सुद्धा नक्की वाढतील. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.